ही गोष्ट आहे आपल्या चतुर हिराबाई आणि थोड्या हट्टी पण खमक्या माणिकरावांची. दुपारी दीड वाजले होते. चुलीवर चहा ठेवलेला, रेडिओवर गजरा वाजतोय. हिराबाई चटणीसाठी लसूण कुटत होती. तितक्यात दूरवरून मोठ्या आवाजात कुणीतरी ओरडलं, माणिकराव आले, नायबाप काहीतरी सांगतायत. माणिकराव गावातले गरम डोक्याचे. दर दोन दिवसांनी एक नवी अफवा घेऊन फिरायचे. ते धडधडत अंगणात शिरले. ढोल बडवणारा येतो म्हणे. माणिकराव, हिराबाई, गावात कर फेडला नाही म्हणून नायब ढोल बडवून जाहीर करणार म्हणतो. तुम्ही ऐकलं नाही का? माणसं यायला निघालीयेत. हिराबाई थोडी थबकली, म्हणाली, पक्की माहिती आहे का? कुठून आलंय हे? माणिकराव थोडं वाकडं बघत म्हणाले, पाटलाने सांगितलंय, मी खुद्द ऐकलंय. गावात घबराट. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी कुणीतरी सांगितलं, एका अनोळखी माणसाने पाटलाच्या दारात ढोल ठेवला होता ना. गावात खळबळ उडाली. काही घराने दारं बंद केली, गुरं घरातच. लोक म्हणत होते, बघा, सांगितलं होतं माणिकरावांनी. हिराबाई शांत, पण विचारात. तिनं कोणालाच काही बोललं नाही. दुपारी तिनं चहा घेत घेत पेपर काढला आणि कागदात बघू लागली, कुठे नोटीस आहे का? काहीच नव्हतं. ती पाटलांकडे गेली, विचारलं, तुम्ही खरंच सांगितलं का नायब येणार म्हणून? पाटलांनी थोडं हसून उत्तर दिलं, अहो, माणिकरावांच्या बोलण्याकडे लक्ष देत बसलात तर रोज गाव खालीवर होईल. हिराबाईनं संध्याकाळी गावात चक्कर मारली. गणपती नाट्यमंडळाच्या पोरांना भेटली. ते नाटकासाठी ढोल ताशा सराव करत होते. त्या पोरांनीच सांगितलं, ते ढोल आमचाच होता, कोणीतरी पाटलाच्या दारात ठेवून गेलं होतं उगाचच, आम्ही शोधत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी हिराबाईनं गावातले काही लोक जमवले. ती शांतपणे म्हणाली, माहिती नसताना बोलणं ही अफवा पसरवण्याइतकीच धोकादायक गोष्ट आहे. ढोल बडवणारा नायब नसतो, अफवाच बडवते ढोल. शेवटी गाव पुन्हा हसरा झाला. गणपती मंडळाच्या नाटकात हिराबाईनं स्वतः भूमिका घेतली, शहाणी सखी म्हणून. आणि माणिकराव, त्यांनी नंतर हळू आवाजात हिराबाईला म्हटलं, तुम्ही खरंच शहाण्या आहात बाई, मी तर उगाचच ढोल वाजवलं. कुणी काय बोललं त्यावर विश्वास ठेवण्याआधी डोळ्यांनी पहा, कानांनी ऐका आणि डोक्यानं विचार करा. शांत राहणं हे कधीकधी सगळ्यात मोठं उत्तर असतं.
हिराबाईनं चहा घेत म्हटलं, गावात अफवा थांबली म्हणजे खरी शांती. चला तर मग आज इतकंच. पुन्हा भेटूया अशाच एका धमाल, विचार करायला लावणाऱ्या गोष्टीसह. Bye bye.